आवाज सुनता हर किसी की, नाही भूला कौन हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झालेला आहे. 25 जानेवारी 2025ला 6 प्लॅनेट्स एका रेषेमध्ये आले होते. Mars, Venus, Jupiter, Saturn, Neptune and Uranus. Planetary parade कशी दिसते ती ह्या व्हिडिओमध्ये पहा. हे पहा, प्लॅनेट्स कसे एका रेषेत आल्यानंतर प्लॅनेटरी परेडमध्ये कसे दिसतात ते या व्हिडिओमधून आपण पाहू शकतो. मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, व्हेनस, मंगळ, गुरु, शनी आणि शुक्र या तक्त्यामध्ये एका लाईनमध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत. हे प्लॅनेट परेडचं टिपलेलं दृश्य आहे. हे पहा, हे 7 प्लॅनेट्स एका रेषेमध्ये आहेत.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.